गणेश मंडळाचे मंडप, आरास व कार्यक्रम नियोजनाची लगबग सुरू. वाडे शहरातील साईलीला मंडळ हा दरवर्षी अनेक स्तुत्य व सामाजिक उपक्रम सादर करतात. त्यापैकी यावर्षी वाडा तालुक्यातील वाडा शहरातील कलाक्षेत्राशी, क्रीडा क्षेत्राशी निगडीत असलेल्या उद्योजकाला सन्मानित करत त्यांनी तयार केलेल्या वस्तू, टी शर्ट, ट्रॉफी, क्रीडा क्षेत्रातील इतर घटक जे देश विदेशात प्रसिद्ध झालेली आहेत, अशा उद्योजकांचे सन्मान करीत टी शर्टचं अनावरण करण्यात आलं. तसेच साईलीला मंडळाच्या वतीने दरवर्षी चालू घडामोडीवर देखावा केला जातो. साईलीला सेवा मंडळ हे वाड्यातील सक्षम मंडळ असून वर्षभर विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करते. यावर्षी सुद्धा गणेशोत्सव अगदी जवळ आला आहे आणि वाडा शहरातील गणेश भक्त साईलीला सेवा मंडळाचा देखावा तसेच आगमन सोहळा व सात दिवसामध्ये राबवले जाणारे सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम याची वाट बघत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.